जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आळते गावात रस्त्याच्या कडेला खेळत असलेल्या अनिकेत चौगुले या लहान बालकास एका अज्ञात वाहनाने धडक दिली. या अपघातात बालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर तातडीने उपचार सुरू आहेत. अपघातानंतर वाटेगावकडे जाणारे दिलीप दुकाने यांनी तात्काळ प्रसंगावधान दाखवत जखमी बालकाला आपल्या गाडीतून हातकणंगले येथील डॉक्टर महेश पाटील यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. डॉक्टर पाटील यांनी प्राथमिक तपासणी करून बालकाला हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. बहुजन पॅन्थर सेनेचे इचलकरंजी शहर मालवाहतूक हमाल संघटक श्री नागेश हजारे हे त्यांच्या आईच्या उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये उपस्थित होते. त्यांनी तातडीने बालकाला ग्रामीण रुग्णालयात नेण्यात मदत केली. तसेच त्यांनी एकशे बारावर फोन करून पोलिसांना कळवलं आणि मुलाच्या नातेवाईकांशी संपर्क साधून त्यांना रुग्णालयात बोलवलं. ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी बालकाची प्रकृती गंभीर असल्याचं सांगत त्याला तातडीने जयसिंगपूर येथील पायस हॉस्पिटलमध्ये हलवण्याचा सल्ला दिला. दिलीप दुकाणे यांच्या तत्पर प्रयत्नांमुळे बालकाला अँब्युलन्सने जयसिंगपूर येथे हलवण्यात आलं असून सध्या त्याची प्रकृती चिंताजनक आहे. सत्यमुख प्रतिनिधी आळते.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.